दहा दिवस आमच्या शेतात काम नाही का?
हा का एवढा कसला राग आलाय?
खायला कोण देईल?
आणि हे बघा एवढं पीठ आहे मळले, पण त्याचा कलर बघा मित्रांनो कसं आहे. लसूण आई फक्त फोडणीसाठी ठेचून घेते, आपल्याला कालवणाला फोडणी द्यायची शेंगोळ्याच्या.
हा.
आई फोडणी देते. बघा कढीपत्ता आणि लसूण जो आपण ठेचून घेतला पाट्यावर. आणि हे शेंगोळ्या बघा, शेंगोळ्या पण वरून लगेच टाकून घेतल्यात आईने. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे आपण घराचं काम करायला घेतले आणि आज मला मदतीसाठी हे बघा संदीप आलाय. तर मित्रांनो आपण आज दगडी जमा करणार आहे कुरुळामध्ये, आपल्या शेतामध्ये. कुरुळ म्हणजे दगडी आहेत त्या ठिकाणी पूर्ण. त्या ठिकाणी आपल्याला आज दगडी छोट्या छोट्या अशा जमा करायची आहेत, कारण की पाया भरण्यासाठी मित्रांनो आपल्याला छोट्या छोट्या अशा दगडी लागतात. तर आपण जमा करणार आहे, नंतर त्या ट्रॅक्टरनी वाहणार आहे. दगडी जमा करून आपण ठेवणारच आहे. पण आज आपल्याला रात्री आई पुन्हा एकदा एक नवीन अशी भाजी बनवून दाखवणार आहे. भाजी म्हणजे kalvan. ते हुळग्याच्या ज्या शेंगोळ्या असतात मित्रांनो त्याचं kalvan बनवणार आहे. हुळग्याच्या शेंगोळ्या बऱ्याच जणांना माहीत असतील, कोणाकोणाला माहीत पण नसतील. हुळग्याच्या शेंगोळ्या कशा बनवल्या जातात आज गावाला हे पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि हुळग्याच्या शेंगोळ्यांचं kalvan ते पण आज तुम्हाला चुलीवरचं बघायला भेटणार आहे कशा प्रकारे बनवलं जाते. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हा बघा आई निघाली कामाला आणि मी तिला जाऊन देत नाहीये तरी पण बळत चालली कामाला. हे बघा हा दगडी जमा करायला सांगतो ना सगळ्यांना, ऐकत नाही आणि आजारी पडली का नंतर परत बोलते तेव्हा कशी करते.
हम्म, नाही लोक सगळी बघतील. हा हा.
आजारी पडली की बोलते मी झाले आजारी, चला दवाखान्यात. हां एक दिवस काम करायचं आणि दहा दिवस आजारी पडायचं, त्यापेक्षा दहा दिवस आराम कर ना तू.
दहा दिवस आमच्या शेतात काम नाही का?
हा का तुला कसला हा का एवढा कसला राग आलाय
हं? आम्हाला कोण खायला देईल? खायला कोण देईल? हं?
तू? नको येऊ काय आई.
कशी बोलली?
काम केल्याशिवाय बरं आहे का?
हम्म
हं?
बरं नाही, एक दिवस काम केलं दहा दिवस तुला दवाखान्यात न्यायला लागतंय.
मग डॉक्टरांना काय ते पैसेच घ्यायला आहेत.
हा काय
हं? त्यांना पैसेच लागत.
बरं चल जाऊ का मग आम्ही, जाऊ का आम्ही कामाला
कुठं कुठं कामाला जाणार? दगड गोळा कराय जा ना.
दगडी. हा रात्री काय करणार भाजीला?
शेंगोळी.
शेंगोळ्या ना? हा हुळगेच्या शे हुळग्याच्या पिठाच्या शेंगोळ्या करून दाखव.
हा.
लय भारी बनवते मित्रांनो आमची आई, आहे ना ग? <laughs> तर तुम्हाला आज बघायला भेटणार आहे हुळग्याच्या शेंगोळ्या.
एवढं वाटवाटी.
आणि हे बघा मित्रांनो आप्पा आणि संदीप इकडे दगडा जमा करतात. हे बघा एवढे दगड जमा केलेत त्यांनी. आणि इकडं पूर्ण आपण ह्या खासरामधून दगड अशी जमा केलेत. नंतर ट्रॅक्टर आणून आपल्याला हे भरायचेत आणि घरी घेऊन जायचेत.
आणि हे बघा मित्रांनो, फायनली ट्रॅक्टर आलेला आहे आणि इकडे भरायचं काम चालू आहे बघा. संदीप पण आपण भरतात. आणि इकडे बघा हे पूर्ण दगडी आपण जमा केलेला तोडी वगैरे इकडनं भरून घेणार आहे आपण. हा बघा हा पूर्ण ट्रॅक्टर आपण एवढा भरला आहे. अजून असेच आपल्याला खेपं करायचे आहेत, एक दहा पंधरा तरी होतील. तर बघूया आता आज आपण किती करतोय ते. आज सगळेजण हे बघा टाकायला चालू केले, मी पण त्यांना मदत करतो. हे बघा चूल तर आईने पेटवली आहे. आणि मित्रांनो आम्ही काम करून घरी आलोय आणि आईने बघा शेंगोळ्या शिजवण्यासाठी पहिल्यांदा काय आंदण ठेवलं, म्हणजे पाणी ठेवले बघा तापायला.
आंदण ठेवलं.
आणि याच्या याच्यामध्ये नंतर आई शेंगोळ्या टाकणार आहे, पाणी तापलं चांगली उकळी आल्यावर.
हे बघ,
आणि हे बघा मित्रांनो आई घेते हुळग्याचं पीठ. हे हे बघा हे हुळग्याचं पीठ आहे. आपण हुळगे पण लावलेत का नाही काय, हुळगे उगून आलेत आपले, पण अजून झालं नाहीये.
पेरलंच ना, लावले नाही, पेरलं
हां, त्यामुळं हे बघा ही आई चाळून घेते हुळग्याचं पीठ. अजून हुळगे आले नाही आपली काढायला, नाहीतर
नाही आपलं अजून दहा बारा दिवस येते.
दहा बारा दिवस लागतील. आणि तिकडे पाणी पण ठेवले बघा तापायला.
मागून पेरला ना,
हां, त्यामुळं उशीर झाला ना जरा पेरायला.
लवकर पेरला नाही बाबा.
हे बघा चाळून घ्यायचं पीठ हे व्यवस्थित. हे बघा कसं पीठ आहे हुळग्याचं. बस होतील बस होतील आहे ना, जास्त नको घेऊ नाही तर मग संपत नाही परत.
बाजार लय जाणार ना बाबा.
हां मग घे राहून दे. आणि हे बघा हुळग्याचं पीठ चाळून घेतले आणि आई आता त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. नंतर कालवणात नाही टाकणार ना, पिठामध्येच मळता नाही.
मसाला ते वाटाय, आता कांदा भाजत घाल.
हा मसाला ते नंतर वाट, पण आता ही करून घे. आणि हे बघा मित्रांनो आई आता घेते मळून पीठ, पाणी टाकून. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, थोडं थोडं मळायचं आहे, आहे की नाही अंदाजानुसार. जसं आपण चपातीला वगैरे पीठ मळतो ना, सेम टू सेम तसंच मळून घ्यायचं बघा.
तसं मळायचं आणि मग शेंगोळ्या बनवायची.
नंतर शेंगोळ्या बनवायच्या. आणि हे बघा आई पीठ तर मळतीये, पण त्याचा कलर बघा कसा तांबडा कलर आला आहे की नाही काय.
असा सुळग्यांचा.
त्या पिठाचा कलरच तांबडा झाला. आणि तेल पण टाकणार आहे,
हा मग तेल.
सेम टू सेम गव्हाचं पीठ आहे ना तसंच मळून घेते आई बघा. तेल टाकून थोडं तेल आणि पाणी आहे ना काय. आणि हे बघा फायनली आईचं पीठ झालंय मळून आणि आईने घेतलं शेंगोळ्या बनवायला. आणि हे बघा थोडं थोडं पीठ आईने हातामध्ये घेतले का नाही काय.
हा
आणि बघा आता कशी बनवते ती, हे बघा.
हे बघा कसे छोटे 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 मित्रांनो खाली करून घेते बघा शेंगोळ्या हाताने. ही खूप भारी टेक्निक आहे इकडं, आहे ना काय?
हम्म.
<laughs> तुम्ही पण असे बनवू शकताय बघा, असे छोटे छोटे शेंगोळ्या असं पूर्ण लांब रश्शी सारखं बनवते बघा आई, आणि गोल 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 वेडे मारते त्याला, आहे ना काय?
हम्म.
हे बघा थोडं थोडं छोटं छोटं पीठ घेतले आणि तुटलं का परत तिथनं पुढं घ्यायचं. बघा तुटलं आता इकडं नाही एक, आणि पुढं घ्यायचे. आणि हे बघा पूर्ण कसे पीठ हातामध्ये घेतले, आहे ना काय? दाखव कशी करते, शिकव की आम्हाला, शिकव ना आम्हाला.
<laughs> शिकवते ना, करा ना, तुम्हाला काय येणार नाही या.
<laughs> कशी हा येणार नाही, अवघड आहे.
अवघड आहे या. मग हे अवघड आहे.
<laughs> काय म्हणते अवघड आहे कराय, बाई माणसाने करावं.
ह्या बाय माणसांनाच करावा आणि कोणाला येते नाही हातावर पदरात.
आणि हे बघा आई कशी करते, बोलते कुणाला येणार नाही, आहे ना काय?
नाही येणार बाय माणसाला सुद्धा येते नाही.
हा ना,
हा काय काय आणलं येत्यात, काय आणलं नाही येते. हात हातावरची शेंगोळी
हा ना. <laughs> हे बघा शेंगोळ्याचं पीठ असेल तर करून बघा मित्रांनो तुम्ही अशी शेंगोळ्या. दाखव कशी करते, शिकव तर मग.
हे आता शिकवते. हे
हा अशी मग दाखव कशी केले, धरते, दाखव कशी धरते.
आता केलं हे असं असे करायचे.
हा बघा कशी धरले पीठ. हा अशी करायची.
पाटेव करतात, पाटेव बाकीची पळपोटव करतात बाकीची.
हा ना, ज्यांना अशा हातामध्ये येत नाही पण आई हातामध्येच, हा हे बघा आई हातावरच बनवते मित्रांनो.
हा येत नाही ना ती पळपोटव करतात.
हे बघा आणि कशी करून घेतली बघा शेंगोळ्या, कशी करते काय, खूप टेक्निक आहे आईकडे करायची. <laughs> हे बघा पूर्ण इकडं एवढ्या करून घेतल्या, एक थोडं थोडं पीठ घेऊन, आहे ना काय? हे बघा तसेच ठेवणार ना त्यानंतर, नंतर उघडायला टाकायचं का तिकडं?
हा
एका पाणी पण ठेवले तापायला आईने
अंदान आलं का ते टाकी त्यात.
अंधानामध्ये. हा का? अरे हे बघा आता आई परत बनवायला घेतले, असं थोडं थोडं पीठ घेते आई. हे बघा दाखव का इकडे थोडं, हे बघा थोडं थोडं असं पीठ घेते, हे बघा, आणि असा हात धरून परत असे छोटे छोटे बघा बरोबर खाली टेक्निकनी काढते. तर तुम्हाला येत असतील अशा तर तुम्ही पण बनवा का नाही काय, नाहीतर मग पाट्यावर बनवू शकताय किंवा पळपटावर पण बनवू शकताय आपण.
हा बनवा बरं का, बनवा असं. हा पळपटो बनवा किंवा याच्यावर बनवा.
हम्म. हे kalvan खूप भारी होते मित्रांनो.
पा पाट मिरची वाटायचं त्याच्यावर बनवायची.
हम्म, खूप भारी होते kalvan, है ना काय?
हम्म.
याचं खायला खूप सगळ्यांना आवडतं घरामध्ये. तर मित्रांनो अशाच या पिठाच्या पूर्ण शेंगोळ्या आई आता करून घेणार आहे आणि नंतर आपल्याला दाखवलंच की कसे पुढं kalvan बनवते आहे त्याचं. आणि हे बघा एवढ्या साऱ्या शेंगोळ्याच्या पिठाने पिठाच्या शेंगोळ्या बनवल्यात. हे बघा अजूनही बनवते आणि थोडंसं नॉर्मल पीठ राहिलं इथं आणि पाण्याला पण उकळी आली मित्रांनो. हे बघा
आता टाकी तेव्हाला.
ह्याच्यात टाकणार ना, आणि उकळत्या पाण्यामध्येच मित्रांनो ह्या पूर्ण शेंगोळ्या आई टाकणार आहे आता झाल्यावर कंप्लीट.
हा लगेच एवढं करून मी लगेच टाकी ते बघ.
हा ना, आणि हे बघा फायनली कंप्लीट झाल्यात आईच्या शेंगोळ्या बनवून. आणि हे बघा पाण्याला पण उकळी आली आणि उकळत्या पाण्यामध्ये या शेंगोळ्या आईने बनवल्या या हुळगेच्या, ते टाकून घेते बघा कशा. हे बघा पूर्ण. आणि किती वेळ आता शिजवून द्यायच्या आहे ह्या?
अरे चांगला अर्धा दोन तास.
दोन तास? <laughs> हो का, लवकर शिजत नाही बोलते, कमीत कमी एक दीड तास तरी शिजवून द्यावं लागतील का?
मग शेंगोळ्या ते मग एक दीड तास जास्त.
हां हे बघा चांगल्या शिजवून द्यायच्या ते शेंगोळ्या मित्रांनो.
मग
हे बघा जाळ पण केलंय आपण, आई कर गप्प. आणि या शेंगोळ्या आपण आता चांगल्या शिजवून देणार आहेत, त्यासाठी आईने उकळत्या पाण्यामध्ये टाकून घेतल्यात जेणेकरून लवकर शिजतील. एक दीड तास तरी आपण ते शिजवून देऊया आणि नंतर kalvan बनवून आई आपल्याला याच्यात दाखवेल आहे ना शिजल्यावर. आणि हे बघा मित्रांनो आईने घेतली मिरची वाटायला आणि लसूण आई फक्त फोडणीसाठी ठेचून घेते, आपल्याला कालवणाला फोडणी द्यायची शेंगोळ्याच्या.
हा
हे बघा फक्त ठे हा ठेचून घेते फोडणीसाठी. आणि मिरची पण वाटून घेणार आहे. आणि हे बघा शेंगदाणे, थोडं लसूण म्हणजे न सोललेला, आणि कोथिंबीर आणि भाजलेला खोबरा आणि कांदा हे चुलीमध्ये भाजून घेतला आणि खोबरा आणि कांदा आणि ते ठेचून घेते. आणि याची आता आई मिरची वाटून घेणार आहे, है की नाही काय?
हा
आणि नंतर kalvan बनवून दाखवलंच आहे आपल्याला. हे बघा आणि इकडे बघा शेंगोळ्या पूर्ण शिजवून निघाल्यात आपल्या आईनी बघा शिजवून घेतल्या चांगल्या. ह्याच टोपात करणार आहे आई.
हा हेच
आणि इकडं चटणी पण आईनी वाटून घेतली, आता जे मटेरियल तुम्हाला दाखवलं ते. आणि इकडे बघा भाकर पण भाजती आपली मस्त. आणि हे बघा ज्या टोपामध्ये आपण शेंगोळ्या शिजवल्या त्याच टोपामध्ये आईनी kalvan बनवायला घेतले.
kalvan केलंय. मग काय काळ कशाला कर
शेंगोळ्या इकडे दुसऱ्या टोपामध्ये काढून घेतलेत. बघा तेल टाकून घेते आई, हे बघा. आणि हे बघा मित्रांनो तेल तर पूर्णपणे तापलंय आणि आई फोडणी देते. हे बघा कढीपत्ता आणि लसूण जो आपण ठेचून घेतला पाट्यावर तो त्याची फोडणी देते बघा आई, मस्त व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि नंतर आईनी मसाले दाखवा कुठले कुठले घेतले.
टाकू का?
हो का, पूर्ण ही हळद पावडर, मिरची मसाला, कांदा मसाला, मटन मसाला, चिकन मसाला, हे पूर्ण मसाले मित्रांनो आईने घेतलेले ते टाकून घेतलेत. आणि ही मिरची बघा इकडं, मिरची पावडर सांडली का? आणि हे बघा
मिरची पावडर सगळा टाकलाय वाला तिकडं, ती सांडली मग.
हा ना. आणि बघा आपण वाटलेली मिरची आईने मिक्स करून घेतली आणि ती पण आता टाकून घेते. आणि हे शेंगोळ्या बघा, शेंगोळ्या पण वरून लगेच टाकून घेतल्यात आईने, मस्त
चला
झालं बघा. एवढ्या शेंगोळ्या आई दाट. अरे
पाणी टाकते बाय, पाणी दे, पाणी दे, थोडासा पाणी दे.
पाणी दे पाणी, कारण की माणसं खूपच मित्रांनो आज आपल्याकडं, सगळ्यांसाठी शेंगोळ्या, सगळे काम करून.
तुम्हाला कोरडी शेंगोळी करून दाखवतो एक दिवस. कोरडी कोरडी शेंगोळी कोरडी एक दिवस त्यांना करून दाखवते.
हा बरं बघा कोरडी पण दाखवणार आहे करून. आणि हे आता kalvan बनवते आहे का नाही काय?
हा बस का?
बस होईल, कारण की माणसं जास्तच आज कामाला जास्त माणसं होते, त्यामुळं सगळ्यांना आई बनवते हे.
शेताला कामाला माणसं घेतल्यात त्याच्यामुळं.
हा काय <laughs> चला तर आता किती वेळ लागला आहे?
बस चला. याला हे आता शिजून घेतल्यात म्हणलं अर्धा तास.
हा अर्धा तास.
हा.
आणि हे बघा फायनली टाकून झाले kalvan. आता शिजवून देऊया एक अर्धा तास आणि नंतर आपण जेवायला घेणार आहे. आणि हे बघा मित्रांनो फायनली kalvan झाले रेडी शेंगोळ्याचं. आणि आई वाढून देते बघा इकडं सगळ्यांना ताटामध्ये वाढले. आता आपण जेवायला बसलोय. हे बघा कशी वाढते. तर फायनली मित्रांनो हे बघा सगळ्यांना जेवण वाढले. मामा आणि संदीप पण जेवायला बसलेत, मी आप्पा. तर मामा संदीप केली का नाही टेस्ट तू?
आपा कुठं बसल बाई? तू इकडं सर
नाही करून बघ की कसं लागते kalvan.
बाई, तू इकडं सर, आपा तिथं बसल.
मामांनी खावा मामा खा. आप्पा इथं बसतील ना, हाय जागा इथं.
धर.
कसं झाले? मस्त झाले. <laughs> तर मित्रांनो आईच्या हातचं शेंगोळ्याचं kalvan मी भरपूर वेळा खाल्ले, खूपच जबरदस्त अशी टेस्ट होते. तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणीच मित्रांनो स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.